सदलगा येथील युवा उद्योजक व सातारा येथील हॉटेल्स अमरचे मालक व युवकांचे प्रेरणास्थान असणारे अमरजित उर्फ बबलू अजित कुमार पाटील यांच्या एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना बक्षीस व मिठाई वाटप करण्यात आले अलीकडे वाढदिवसासाठी भरणसाठ पैसा खर्च करून जेवणावळ केक फटाके व इतर गोष्टींना विनाकारण पैसा खर्च घालताना समाजात कित्येक लोक दिसत आहेत पण समाजासाठी काहीतरी करावयाचे या हेतूने अमरजित पाटील यांच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे सदलगा येथील कोवेंपू कन्नड शाळेमध्ये दोन हजार चोवीस वार्षिक परीक्षेमध्ये इयत्ता पाचवी सहावी सातवीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मिठाई देण्यात आली यावेळी बोलताना माझी स्थायी समिती सभापती म्हणाले की शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर क्रीडा विविध खेळाची आवड निर्माण झाली पाहिजे यासाठी मी क्रीडा साहित्य शाळेस देईन अशी ग्वाही यावेळी बोलताना दिली या कार्यक्रमास माजी स्थायी समिती सभापती रणजित उर्फ मुन्ना पाटील यशराज पाटील डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युथ फाउंडेशन अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी सुनील पाटील वंशल्ला मुजावर कुमार डाक आकाश पोद्दार आलम प्रभू पोद्दार आसिफ मुजावर शिक्षक वर्ग व विद्यार्थी नागरिक उपस्थित होते स्वागत व आभार अझरुद्दीन शेखजी यांनी मानले एसबी न्यूज साठी सदलगाहून प्रतीक कदम आज आमच्या मोठ्या भावांचे वाढदिवस आहे अमरजित <स्थी> ू पाटील यांचे तर त्यांचे वाढदिवस इथं साजरे करायचे कारण म्हणजे आमच्या गावातील मुलांना काहीतरी मदत व्हावी आता किरकोळ मदत होत आहे तरी काहीतरी पुढे जाऊन आमच्याकडून आणि पुढे हुशार विद्यार्थ्यांना मदत व्हावी अशी आमची अपेक्षा आहे आणि आमच्या फॅमिलीकडून आणि पुढे यामधील आणि काही कर्तृत्व आणि विद्यार्थ्यांना परत मदत करायचे आमचे विचार आहे हळूहळू आता ते दोन चार वर्ष झालं आम्ही काम चालू केलेलं आहे आता पुढे जाऊन बघू ते मोठ्या प्रमाणात करायची आमची इच्छा आहे सगळ्यांची साथीने हा त्यासाठी आमच्या भावांचे चिरंजीव पण आलेत पहिल्यांदा आले तिथे ते <coughs> सुद्धा आता पुढील वाटचालीत सोबत असतील <coughs> गुरु ब्रह्मा गुरु गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे दंद घे ವಿದ್ಯಾಮಾತೆಯಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಸರಸದೇವಿ ಪದಕ್ಕೆ ಪಡಬಟ್ಟು ಗ್ರಾಮದೇವರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಖಜಾ ಶಮನಾಮರ ಪದಕ್ಕೂ ಪಡಮಟ್ಟು ವಿಶೇಷವಾಗಿ ಇವತ್ತು ಸದಲಗದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಆತ್ಮೀಯರು ಸಾಮಾಜಿಕ ಕಾಳ್ಕಾಣ ಹೊಂದಿರತಕ್ಕಂಥ ಯುವ ಉದ್ಯಮಿ ಆಗಿರತಕ್ಕಂತ ಅಮರ್ ವೆಜ್ ಹೋಟೆಲ್ನ ಮಾಲೀಕರಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಸದಲಗದ ಸುಪುತ್ರ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಅಮರ್ಜಿತ್ ಪಾಟೀಲ್ ಇವರ ಐವತ್ತು ಒಂದನೇ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬದ ಆ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ಪ್ರತಿ ವರ್ಷನೂ ಸಹ ನಾವೇನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ ಈ ಒಂದು ಕುವೆಂಪು ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಸಹ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬವನ್ನ ನಾವು ಆಚರಣೆಯನ್ನ ಸರಳವಾಗಿ ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಸೊ ಪ್ರತಿ ವರ್ಷನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸಿಎನ್ ಹಂಚ್ತಾ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಇದು ವರ್ಷನೂ ಸಹ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸಿಎನ್ ಹಂಚೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಪ್ರತಿ ವರ್ಷನೂ ಸಹ ಕುವೆಂಪು ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳು ಆ ಐದನೇ ತರಗತಿ ಮತ್ತು ಆರನೇ ತರಗತಿ ಮತ್ತು ಏಳನೇ ತರಗತಿಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷನೂ ಸಹ ಈ ಒಂದು ಕುವೆಂಪು ಶಾಲೆಗೆ ಫಸ್ಟ್ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ನಗದು ಬಹುಮಾನವನ್ನ ಪ್ರತಿ ವರ್ಷನೂ ಒಂದೊಂದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ತಾ ಬಂದಿದ್ರು ಸತತವಾಗಿ ಮೂರು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಇವತ್ತು ಈ ವರ್ಷ ಏನ್ ಮಾಡಿದಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ನಿನ್ನೆ ಅವರ ಅಮ್ಮ ದಾದಾ ಅವರ ತಾಯಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಿನ್ನೆ ಕರೆ ಮಾಡೋದ್ರ ಮುಖಾಂತರ ಮತ್ತು ಮುನ್ನ ದಾದಾ ಅವರಾಗಿರ್ಬೋದು ಅವರು ಹೇಳಿದ್ರು ಏನಿಲ್ಲ ಈ ಬಾರಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ನಾವೇನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಅದರ ಅಮೌಂಟ್ ಅನ್ನ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಮಾಡಿ ಕೊಡೋಣ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳೋದ್ರ ಮುಖಾಂತರ ಪ್ರಥಮ ಬಂದಿರತಕ್ಕ ಏಳನೇ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಫಸ್ಟ್ ಬಂದಿರತಕ್ಕಂತ ಕಳೆದ ವರ್ಷ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗೆ ಎರಡು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಅದೇ ರೀತಿ ಆರನೇ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಫಸ್ಟ್ ಬಂದಿರತಕ್ಕಂತ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗೆ ಒಂದು ಸಾವಿರದ ಐದನೂರು ರೂಪಾಯಿ ಅದೇ ರೀತಿ ಐದನೇ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಫಸ್ಟ್ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗೆ ಒಂದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಹೀಗೆ ಒಟ್ಟಾರೆಯಾಗಿ ನಾಲ್ಕೂವರೆ ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ದುಡ್ಡನ್ನ ನಗದು ಬಹುಮಾನವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಜೊತೆಗೆ ಈ ಒಂದು ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಕುವೆಂಪು ಶಾಲೆ ಆಗಿರ್ಬೋದು ಮೌಲಾನಾ ಅದಾಸ್ ಶಾಲೆ ಆಗಿರ್ಬೋದು ಸರ್ಕಾರಿ ಉರ್ದು ಶಾಲೆ ಆಗಿರ್ಬೋದು ಸರ್ಕಾರಿ ಮರಾಠಿ ಶಾಲೆ ಆಗಿರ್ಬೋದು ಎಲ್ಲ ಶಾಲೆಗೂ ಮಕ್ಕಳಿಗೂ ಸಹ ನಾವು ಸಿ ಯನ್ನು ಆಯಾ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಕೊಡ್ತೀವಿ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ मुख्य अतिथी आगमना पाटीलगेर आगीबद्दल स्वागत राजकीय सामाजिक आर्थिक का असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा